अहमदनगर शहराजवळ असलेल्या शेंडीगावच्या महिला सरपंचाने अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन सोशल मीडियावर पोस्ट केली होती. त्यावरून गावातील सर्व ग्रामस्थांनी मिळून गाव बंद ठेवत निषेध केला होता. या महिला सरपंचाच्या विरोधातही गुन्हा दाखल केला होता. परंतु या घटनेनंतर राज्याचे अन्नधान्य पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी अनेक भाषणांमधून शेंडीगावच्या महिला सरपंच ओबीसी मेळाव्याला आल्यामुळे तिला गावबंदी केल्याचं जाहीर भाषणामधून सांगितलं होतं. हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहात छगन भुजबळ यांनी पुन्हा हा मुद्दा उपस्थित करत शेंडी गावातील महिला सरपंचाला गावबंदी केल्याचं सभागृहामध्ये सांगितलं होतं. मात्र ही गोष्ट साफ चुकीची असून गावाने महिला सरपंचाला गावबंदी केली नसून त्या रोज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन कामकाज पाहत आहेत. ग्रामपंचायत आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो, मग त्यांना गावबंदी केली कशावरून असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. सर्व समाज या गावात गुण्यागोविंदाने राहत आहेत, मात्र आमच्या गावाची बदनामी होत असून याविषयी छगन भुजबळ यांनी खरी माहिती घेऊन वस्तुस्थिती मांडावी अशी मागणी शेंडीगावच्या ग्रामस्थांनी केली आहे.
सांगायचं ठरलं तर गावामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेद या ठिकाणी नाहीये. की आमच्या एक भगिनी फक्त भुजबळ साहेबांच्या जालन्यामधील सभेसाठी गेल्यानंतर त्यांना शेंडी गावामध्ये या ठिकाणी गावबंदी करण्यात आली. परंतु वास्तविक पाहता जर सांगायचं ठरलं तर मी तमाम सर्व जनतेला भुजबळ साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, तुम्हाला जे काही कल्पना दिलेली आहे ती साफ चुकीची आहे. तरी भुजबळ साहेबांनी सांगितलं की गावबंदी आहे, तर आपण सर्वजण या ठिकाणी बघतायत की सरपंच मॅडमला कुठल्याही प्रकारची गावबंदी या ठिकाणी केलेली नाहीये. फक्त एक रीतसर आम्ही या ठिकाणी त्यांची तक्रार केलेली आहे. चुकीची अफवा पसरून या ठिकाणी दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं या ठिकाणी काम चाललेलं आहे, तर ते त्वरित थांबावं एवढी प्रामाणिक अपेक्षा आहे. आणि आव्हानही या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने सर्वांना करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीत गालबोट लागेल असं कोणीही वर्तन या ठिकाणी करू नये. गावामध्ये शांतता कालही होती, आजही राहील आणि उद्याही राहील. सर्व समाज गुण्या गोविंदाने नांदतात. फक्त राजकारणापोटी कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी गैरवापर त्याचा करू नये एवढे या मिनिटामध्ये बोलतो, थांबतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.